यंदा मे महिन्यापासूनच सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असलेले उजनी धरण भरू लागले. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यात आनंदाचे वातावरण निर्माण झाले. सोलापूर जिल्ह्यातच नव्हे तर आसपासच्या 3-4 जिल्ह्याला फायदेशीर ठरणारे उजनी धरण मृतसाठ्यातून उपयुक्त साठ्याकडे येऊ लागल्याने सर्वत्र आनंदाचे वातावरण निर्माण झाले. कमी अधिक प्रमाणात पडणारा पाऊस आता थोडा जोर धरू लागल्याचे चित्र निर्माण झाले आहे. उजनीत येणारा विसर्ग कालपेक्षा आज वाढलेला आहे. आजची ताजी अपडेट पाहण्या अगोदर आपण ATN marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व मिळवत राहा अशाच प्रकारच्या ताज्या व महत्त्वपूर्ण अपडेट. आज प्राप्त झालेल्या उजनी अपडेटनुसार उजनी धरणात आजपर्यंतचा एकूण पाणीसाठा 84.41 TMC झालेला आहे. यातील उपयुक्त पाणीसाठा 20.75 TMC झालेला आहे. तर दौंडकडून येणारी आवक सध्या 5884 क्युसेक्स आहे. तर काल सकाळी हीच आवक 4020 क्युसेक्स होती. तर काल सायंकाळ मिळालेल्या माहितीनुसार 5200 क्युसेक्सने पाणी जमा होत होते, परंतु आज 5884 क्युसेक्सने पाणी जमा होत आहे. त्यामुळे उजनी धरण सध्याला 38.83% भरले आहे. अशाच प्रकारच्या ताज्या अपडेट पाहण्यासाठी आपण अजूनपर्यंत ATN marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व मिळवत राहा ताज्या व महत्त्वपूर्ण अपडेट.